घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. VITA शहरात दिवसेंदिवस वाहतूक कोंडी वाढतच चालली आहे. सर्वच रस्त्यावर दुचाकी व चारचाकीनं रस्ते रोजच जाम होत आहेत. वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी पोलीस यंत्रणा मात्र कुचकामी ठरत आहे. VITA शहर झपाट्यानं वाढत आहे, त्याचबरोबर वाहनेही वाढत आहेत. प्रशासनाने पार्किंग सुविधा, त्याबरोबर गर्दी होणार नाही असे नियोजन करणं गरजेचं आहे. मात्र आहे यातच कधीच आणि काहीच बदल होत नाहीये. वाहनधारकात प्रत्येक रोडला वाहनावरून वादविवाद होत आहेत. गाडी धडकणे, तिरकी मारणे, गाडी ठोकणे या कारणावरून आतापर्यंत अनेक वाद झाले आहेत. मायणी रोड, तासगाव रोड, कराड रोड व खानापूर रोड या चारही बाजूला कायमच वाहतुकीची कोंडी झालेली दिसून येते. पोलीस वाहतूक यंत्रणा फक्त नावालाच आहे की काय असे मात्र बोललं जाते. लोकांनी अनेक तक्रारी करूनही पोलीस वाहतूक यंत्रणा अलर्ट होत नाहीये. त्यामुळे वाहनधारकातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. Bureau report, seven star news.